बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. नातेवाईकांच्या उत्तर कार्याला जात असताना दाम्पत्याच्या दुचाकीला ट्रकचा धक्का लागून झालेल्या अपघातात अडतीस वर्षाच्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्घटना आज सकाळी साडेदहा वाजता कागल-निढोरी राज्यमार्गावर सिद्धनेर्ली फाट्याजवळ घडली. सारिका उत्तम संकपाळ असं मृत महिलेचं नाव आहे. उत्तम मारुती संकपाळ हे मूळचे राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवा इथले रहिवासी आहेत. नोकरीच्या निमित्तानं ते इचलकरंजीत राहतात. त्यांच्या चुलतीचाच कसबा वाळव्यात उत्तर कार्य होतं. यासाठी उत्तम संकपाळ आणि त्यांची अडतीस वर्षीय पत्नी सारिका हे दोघेजण मोटरसायकलवरून वाळव्याला चालले होते. त्याचवेळी बाराचाकी ट्रक कागलहून केनवडे इथं एका साखर कारखान्यातील साखर नेण्यासाठी कारखान्याकडे चालला होता. समोरील ट्रकला ओव्हरटेक करताना ट्रकच्या उजव्या बाजूच्या चाकाचा धक्का उत्तम यांच्या दुचाकीला लागला. त्यामुळे दुचाकी स्लिप होऊन उत्तम संकपाळ आणि त्यांची पत्नी सारिका रस्त्यावर कोसळले. सारिका यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर उत्तम यांना किरकोळ दुखापत झाली. कागल-निढोरी राज्यमार्गावर सकाळी साडेदहा वाजता सिद्धनेर्ली फाट्याजवळ ही घटना घडली. घटनास्थळी वाहनधारक आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाल्यानं रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान कागलचे सहाय्यक फौजदार रमेश डोईफोडे यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत करत घटनेचा पंचनामा केला. ट्रक चालक सबरसिन एस सक्तिवेल याच्यासह अपघातग्रस्त वाहन ताब्यात घेतलं. कागल ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर सारिका यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सारिका यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. संकपाळ यांच्या नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.